होणारी चटपटीत अशी चणा डाळीची चटणी आणि खायला खमंग. कशी वाटली तुम्हाला आमची रेसिपी? आवडल्यास आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर आज पहा पाऊस. सगळ्यात पहिले पाऊस पहा आणि असा पाऊस रात्रभर सुरू आहे आणि पहा आभाळ पण खूप भरलेले. चला तर मग अशा पावसामध्ये मी मस्त असा खमंग चटपटीत असा मस्त पदार्थ बनवणार आहे. तर आता आठ सव्वा आठ वाजलेले, तर आपल्याला अशा पावसामध्ये चूल किंवा लाकडा शेगडी काहीच पेटवता येत नाही. तर चला तर आज आपण वाटून घाटून असा गॅसवरच पदार्थ बनवणार आहे. इकडं पहा मी काय केलेले, हे हरभऱ्याची डाळ आहे आणि घरची डाळ आहे आपली गावरान, त्यामुळे थोडीशी पांढरट पांढरट असते. तर हे डाळ काय केलं मी स्वच्छ चांगली पाखडून करून मस्त व्यवस्थित केलेली आणि हे सकाळी मी सहाला भिजू घातलेली आहे पहा. तर आता सव्वा आठ वाजलेत ना, तर सहा सात आठ म्हणजे दोन सव्वा दोन घंटे मस्तपैकी अशी डाळ भिजलेली. तर आपण चला तर आता ही डाळ मी काय करणार आहे, स्वच्छ एक दोन पाण्याने आणखीन धुवून चांगली नितळायला ठेवून याची आपल्याला कच्च्या डाळीची चटणी करायची मस्त पावसामध्ये जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी. कारण पावसाळ्यामध्ये गार वातावरणामध्ये आपल्याला समजा आपण लोणचं खा लोणचं नको वाटतं, कारण सर्दीचं ह्याची भीती असते. तर म्हणलं चला आपण असा हे चटपटीत ओल्या चणा डाळीची चटणी बनवणार आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी. स्वच्छ डाळ एक दोन पाण्याने अशी मस्त धुतलेली आणि इथं आठ नऊ मिरच्या आहेत हिरव्या, त्या पण धुवून नितळायला ठेवलेले आहेत आणि कोथिंबीर पण थोडीशी आणि कढीपत्ता पण धुवून नितळायला ठेवलेले. मी इथं काय केलेले आहे, गॅस चालू केलेले आणि याच्यात काय करणार आहे मी अगोदर ह्या ज्या मिरच्या आहेत ना, तर ह्या मिरच्या अगोदर थोड्याशा भाजून घेणार आहे आणि यासोबतच मी असा भरपूर सारा लसूण घेतलेला आहे. तर यातला थोडासा लसूण या मिरच्यासोबत असा भाजणार आहे. तर याच्यात मी तेल नाही टाकणार, बिगर तेलाचंच असं कोरड्या भाजणार आहे. म्हणजे कशी आपल्याला डाळीच्या चटणीला थोडी छान अशी चव येते भाजून मिरच्या घातल्यानंतर वाटणामध्ये. तर पहा भाजलेत पाहिजे, त्यापा लसूण पण भाजलेलं आहे, जास्त पण आती भाजू द्यायचं नाही. तर चला आता ताटात काढून घेऊ. भाजल्या ताटात काढलेले, लसूण भरपूर घातलेले आणि हे थोडंसं लसणाचे चार पाच पाकळ्या ठेवलेले आहेत. नंतर आपल्याला फोडणी करायची चटणीला, त्यासाठी ठेवलेले. आणि इकडं पहा मी काय काय साहित्य लागते ते घेतलेले. फोडणीसाठी तेल पण घेतलेले, मोहरी घेतलेले, एक चमचा जिरं घातलेले, अर्धा चमचा धना पावडर घेतलेले, टेस्ट येते छान. थोडीशी हळद घेतलेले, थोडंसं पुन्हा लाल तिखट घेतलेले, हिरवी मिरची आहे पण घेतले, थोडासा कलर पण येतो आणि चव पण छान वाटते. आणि चवीनुसार मीठ घेतलेले.
तर चला तर आपण हे काय करणार आहोत, पाटावर आज खसखस वाटणार आहे दगडाच्या पाट्यावर. तर आपण पाटात मस्त चांगला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता याच्यात काय करायचं, ते डाळ जी आहे ना ती पाटावर वाटून घ्यायची. एकदम बारीक पण नाही आणि मोठी पण नाही, थोडीशी भरड भरड वाटायची. तर पाही अशी वाटून घ्यायची. ह्या पाशी ह्या पाशी वाटून घ्यायची पूर्ण डाळ. पाही वाटून झालेले, फक्त एक वाटी डाळ भिजू घातली होती, ते भिजून भरपूर झाली. तर चला आता आता ही झाली, हिला फोडणी करायची मस्त. थोडंसं पाणी टाकून थोडी सैल केली. तर आता आपल्याला काय करायला गॅसवर तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी मी एक छोटासा पॅन ठेवलेला आहे. मध्ये फोडणीसाठी तेल घातलेले, थोडंसं भरपूर जरा तेल घातलेले. तर तोपर्यंत याच्यात काय करायचं आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं, जास्त खरड पण होऊ नये. आणि थोडंसं एकदा मिक्स करून घ्यायचं तेल गरम होईपर्यंत. तेल गरम झाले का पाहूत, तर झालं पा मस्त तेल गरम झालेले. पहा तेल गरम झाले, मोहरी पण छान तडतडली. आता याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आणि आपण जे लसण कट केलं ना ते लसण घालायचं. आता गॅस बंद करायचा. मध्येच आपल्याला अर्धा चमचा धना पावडर घालून घ्यायची, हळद पण याच्यातच घालून घ्यायची आणि चटणी पण लाल आपल्या याच्यातच घालायची थोडीशी. मस्त फोडणी झालेली. कढीपत्ता घालायचा याच्यामध्ये. त्यामध्ये एक बेगडी मिरची होती माझ्याकडे, ती घातली फोडणीमध्ये. फोडणी तयार झालेली, आता याच्यात घालायची.
तू कवा उठला मी पाहिलंच नाही तुला. लय चाली चाली चाली.
तर पहा मस्त फोडणी तयार झालेली. त्याला मस्त मिक्स करून घेऊ. पहा मंडळी कशी वाटली आमची कच्च्या चणा डाळीची चटणी. ह्याला शिजा भिजायचं काम पडलं नाही, काय नाही, बिलकुल एकदम साधी आणि सोपी. तुम्ही पण अशा पद्धतीने थोडीफार करून पहा ना, आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन.